पौष्टिक पदार्थ म्हटले की मूग, मटकी, तूर, हरभरा असे अनेक पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात. मग आपण रोजच्या जेवणातही वापरतो, पण मसूर किंवा मसूर डाळ आपण रोजच्या जेवणात अजिबात वापरत नाहीत. म्हणूनच आज आपण अख्खे मसूर वापरून idli अशी बनवणार आहोत नाश्त्यासाठी, वेट लूजसाठी किंवा पौष्टिक पदार्थ म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. मी हे भिजवलेले अख्खे मसूर 3 ते 4 तास भिजवून घेतले आहेत. आता यापासून आपल्याला idli बनवायची आहे नाश्त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता एक वाटी अशी मी भिजवलेले अख्खे मसूर घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घेते आणि ते आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर भरड झाली आहे. तर आत्ता आपण त्यात 2 चमचे असं मोठे दही टाकलं आहे आणि आता ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे, थोडंसं पाणी घालून. आणि छान अशी पेस्ट पण तयार झाली आहे आपली. आणि आत्ता एका बाउलमध्ये घेऊयात आपण हे मसूर आणि दहीची पेस्ट आपण या बाउलमध्ये घेतली आहे. आत्ता 2 चमचे असा बारीक रवा घेतला आहे किंवा मोठाही घेऊ शकता तुम्ही, पण मी बारीक घेतला आहे. चांगला हा फुलतो. एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे झाकून बाजूला. 10 मिनिटासाठी वेळ नसेल तर ठेवू शकता. आणि मी बाजूला ठेवून आता 10 ते 15 मिनिट झालं आहे. एक वाटी असं बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, थोडासा कढीपत्ता टाकला आहे चुरून, एक ढोबळी मिरची टाकली आहे, सिमला मिरची कट करून, गाजर खिसून टाकलं आहे अर्ध. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये कट केलेली मिरची टाकूयात, आवडीनुसार टाकूयात, कमी जास्त तिखटनुसार. मीठ चवीनुसार टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकली आहे थोडीशी कट करून, चांगली मिक्स करून घ्यायची ह्या मिश्रणात कोथिंबीर. आणि इनो फ्रूट सॉल्ट घेतला आहे एक पाऊण चमचा असं, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. इडलीच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे अगोदरच. आणि आत्ता हे मिश्रण आपल्याला ह्यात टाकायचं आहे. थोडं कमी टाकू शकता कारण idli फुगते. छान असे पौष्टिक idli आहे नाश्त्यासाठी, वेट लूजसाठी. रेसिपी खूपच फायदेशीर आहे, उपयुक्त आहे, नक्की बनवून पहा. एकीकडे मी इडलीच्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलं आहे मध्यम गॅसवर. आणि आत्ता हे आपल्याला आता आपल्याला हे 15 मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाची idli वाफवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, काट्याच्या चमच्याला अजिबातसुद्धा पीठ चिकटले नाही. याचा अर्थ आपली idli छान अशी वाफवून झाली आहे. ह्याच पद्धतीने बाकीच्यासुद्धा आपण इडल्या वाफवून घेणार आहोत. चमच्याला थोडंसं थंड पाणी लावून आपण ही idli काढत आहोत. थंड झाल्यावरच idli आपल्याला हे ह्या भांड्यातली काढायची आहे, म्हणजे छान असं इडल्या निघतात. अख्खा मसूरची idli छान अशी आपली तयार आहे. पौष्टिक नाश्ता तयार आहे. याच्याबरोबर चटणीसुद्धा आपण नारळाची बनवू शकतो किंवा टोमॅटोची बनवू शकतो किंवा कैरीची चटणीसुद्धा छान लागते चटपटीत अशी. तर ह्या पद्धतीने तुम्ही idli बनवून नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अशीसुद्धा खाल्ल्यावर हा नाश्ता आपला एकदम असा पौष्टिक आहे. तर ह्या पद्धतीने idli नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हीच नारळाची चटणी मी चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही नक्की बनवून पहा. आणि अशा पद्धतीने आपली ही अख्खा मसूरची idli तयार आहे. रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.